नमस्कार. रामचंद्र साबळे म्हणतात, या तारखेपासून मान्सून सक्रिय. महाराष्ट्रात या आठवड्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रावरील हवेचे दाब एक हजार दोन हेक्टा पास्कल इतकं कमी राहण्याची अपेक्षा आहे. डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी दिलेल्या अंदाजानुसार उत्तर भारतातील ईशान्य भागात हवेचा दाब नऊशे शहाण्णव हेक्टा पास्कल इतका कमी राहणार आहे. तर उत्तरेकडील राजस्थान आणि काश्मीर भागात हवेचा दाब नऊशे नव्वद हेक्टा पास्कल इतका कमी राहू शकतो. सध्या काही ठिकाणी जोराचा पाऊस तर काही ठिकाणी पावसात उघडीप अशी स्थिती निर्माण झाली आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच भागांमध्ये पावसात खंड आहे. काही जिल्ह्यांमध्ये कमाल तापमान एकतीस ते छत्तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान तेवीस ते सव्वीस अंश सेल्सिअसवर स्थिरावलेले आहे. डॉक्टर रामचंद्र साबळे यांच्या अंदाजानुसार सध्याच्या हवामानाचा खंड काही भागांमध्ये पावसाची कमतरता दर्शवतो. हवेचा दाब कमी होत आहेत आणि समुद्राच्या पाण्याचे तापमान स्थिर आहे. त्यामुळे काही दिवसानंतर खंडाचा कालावधी संपेल आणि पावसाचे प्रमाण वाढेल. अठ्ठावीस तारखेनंतर सर्वत्र चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी या काळात त्यांच्या शेतातील कामे पूर्ण करून घ्यावी. या आठवड्यात महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात साधारणपणे पावसाचे प्रमाण कसं असेल याचा आढावा घेतल्यास असं दिसतं की काही जिल्ह्यांमध्ये पावसाची कमतरता असेल तर काही जिल्ह्यांमध्ये पाऊस जास्त प्रमाणात असेल. शेतकऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन शेतीचं नियोजन करावे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.